नमस्कार. सध्याच्या घडीला महाराष्ट्रातील यवतमाळ, बुलढाणा, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये आम्हाला मिळत असलेल्या माहितीनुसार शंभर टक्के निधी वाटपाचं काम या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने पूर्ण केल्याचं आढळून आलेलं आहे. ज्यामध्ये यवतमाळ व बुलढाणा जिल्हा हा अग्रेसर असून त्या ठिकाणी संपूर्णपणे शंभर टक्के निधी वाटप केल्याची माहिती महाराष्ट्र सरकारकडून आम्हाला मिळत आहे. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये काही श्रोत्यांचे महत्त्वाचे प्रश्न आहेत, जसे की डी बी टी करावी की करू नये, त्याचबरोबर के वाय सी म्हणजे काय, अडकलेल्या पैशांचं वाटप कधी होणार, तसेच आत्तापर्यंत अनुदान निधी वाटपाची प्रक्रिया कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये सुरळीतपणे झालेली आहे किंवा सुरू आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार श्रोत्यांनो, तुम्ही पाहताय jaijagat foundation आणि मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आजचा सर्वप्रथम पहिला प्रश्न आलाय तो म्हणजे संकेत पाल्हे यांचा. त्यांचं म्हणणं आहे की I D B I बँकेमध्ये डी बी टी प्रणाली उपलब्ध नाही. तर मी त्यांना सांगू इच्छितो की संकेतजी, I D B I bank ही एक प्रायव्हेट बँक आहे किंवा खाजगी बँक आहे, त्यामुळे कदाचित होऊ शकतं की डी बी टी प्रणाली किंवा डी बी टी प्रणालीची सेवा अजूनपर्यंत I D B I या बँकेमध्ये उपलब्ध नसणार. त्यामुळे शक्य होत असेल तर तुमचं खातं जे आहे त्या बँकेतून दुसऱ्या बँकेत ट्रान्सफर करायचा किंवा दुसऱ्या बँकेत नवीन खातं उघडायचा लवकरात लवकर प्रयत्न करा, अन्यथा तुम्हाला पैसे मिळवण्यामध्ये अडचणी येऊ शकतात. धन्यवाद. पुढील प्रश्न आहे शुभम झाटले यांचा. ते विचारतायत, अकोला जिल्ह्यामध्ये कधी पैसे मिळणार? मी मागील व्हिडिओमध्ये या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे, परंतु पुन्हा एकदा सांगतो, अकोला जिल्ह्यामधील आमच्या माहितीनुसार बाळापूर आणि तेल्हारा तालुक्यामध्ये तसेच इतर दोन तालुक्यांमध्ये सुद्धा निधी वाटपाचं काम सुरू आहे. त्याचबरोबर जर तुमचा तालुका यामध्ये येत असेल तर तुम्हाला आज किंवा उद्यापर्यंत नाही तर पंधरा तारखेच्या आतमध्ये पैसे मिळण्याची शक्यता आहे. धन्यवाद. पुढील प्रश्न आहे शुभम काटकर यांचा. त्यांचं म्हणणं आहे की माझं डी बी टी अकाउंट जे आहे ते के डी सी सी बँकेमध्ये आहे, मागील तीन महिन्यांपासून मला पैसे मिळालेले नाहीत. तर मागील उत्तराप्रमाणे तुम्हालाही सांगतो शुभमजी, K D C C bank ही कैरा डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह लिमिटेड बँक आहे, जी एक खाजगी बँक असल्यामुळे या बँकेचा जो व्यवहार आहे तो थोडासा मंद असेल किंवा स्लो असेल, त्यामुळे कदाचित होऊ शकते की तुम्हाला डी बी टी झाली परंतु पैसे मिळालेले नाही. तर होत असेल तर शक्यतोवर जे आहे ते तुमचं खातं सरकारी बँकेमध्ये उघडण्याचा किंवा ठेवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. नमस्कार. पुढील प्रश्न आहे मीनाक्षी राखंब यांचा. त्यांचं म्हणणं आहे की मी विधवा आहे, माझ्या खात्यावर अजूनही पैसे आलेले नाहीत. तर महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मीनाक्षीजी, तुम्ही फॉर्म कधी भरला होता विधवा पेन्शन योजनेचा, या संदर्भात तुम्ही माहिती दिलेली नाही. त्याचबरोबर तुमचा तालुका जिल्हासुद्धा तुम्ही त्या ठिकाणी कमेंटमध्ये मेन्शन केलेला नाही आहे. परंतु मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्ही फॉर्म वगैरे भरून सगळं योग्य जर असेल तर तुमचे पैसे यायला हरकत नाही, कारण आत्ता मार्च एंडिंग सुरू आहे आणि महाराष्ट्र सरकारला जेवढे काही इन्स्टॉलमेंट्स पेंडिंग आहेत ते सर्व आत्ता या महिन्यामध्ये पूर्ण करायचं आहे. ते टार्गेट सगळ्यांना पूर्ण करायचं असतं आणि त्याच उद्देशाने जे आहे ते महाराष्ट्र सरकार निधी वाटपाचं काम जे आहे मोठ्या स्तरावर किंवा जे आहे वेगाने करत आहे. ठीक आहे, पुढे बघूयात. पुढील प्रश्न आहे महादेव धाबळे यांचा. त्यांचं म्हणणं आहे की सर, माझे पैसे दिवाळीपासून अजूनही मला मिळालेले नाहीत. मी तहसील कार्यालयामध्ये जाऊन डी बी टी करून आलोय, दहा दिवस झालेले आहेत. तर महादेवजी, सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुमचं खातं जर एखाद्या नॅशनलाइज्ड बँकेत असेल तर तुमचं डी बी टी जे आहे ते लवकर होऊ शकतं. जे एस बी आयचा जो कालावधी आहे तो तीन दिवसाचा आहे, बँक ऑफ इंडियाचा जो सात दिवसाचा आहे. अशा प्रकारे वेगवेगळ्या बँकांचा वेगवेगळा जो आहे तो कालावधी असतो आणि त्या कालावधीमध्ये जे आहे ते डी बी टी होत असतं. दहा दिवस हा काही खूप जास्त कालावधी नाही आहे, कारण काय की कमीत कमी जे आहे संपूर्ण प्रोसेस व्हायला, डी बी टी प्रणाली संपूर्णपणे ॲक्टिवेट व्हायला तुमच्या अकाउंटवरती जे आहे तो कमीत कमी तीस दिवसांचा जो आहे तो कालावधी त्या ठिकाणी भारत सरकारने व महाराष्ट्र सरकारने निश्चित केला आहे. तर दहा दिवस ही काही खूप जास्त वेळ नाही आहे, परंतु आत्ता मार्च एंडिंग असल्यामुळे पुढील पाच सात दिवसांमध्ये जे आहे तुमच्या अकाउंटवरती पैसे येण्याची शक्यता आहे, कारण मार्च एंडिंग असल्यामुळे लवकरात लवकर जे आहे ते निधी वाटपाचं काम या ठिकाणी महाराष्ट्र सरकारला करणं गरजेचं आहे. ठीक आहे, धन्यवाद. पुढील प्रश्न आहे जळगाव जिल्हा तालुका अंमळनेर इथून जे आहे ते वाणी साहेबांचा प्रश्न आहे. ते म्हणतायत की तीन महिने झाले डी बी टी ऑनलाईनमध्ये लिंक दाखवत आहे परंतु पैसे जमा झाले नाही, काय कारण असू शकतं?
तर वाणीजी, सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुमचं जर डी बी टी ऑनलाईनमध्ये ॲक्टिवेट दाखवत असेल, तुमचा जर खात्याला तुम्ही जर के वाय सी केला असेल तर एकदा तुम्हाला तहसील कार्यालयाला जाऊन भेट देणं आवश्यक आहे, कारण तिथे तुम्हाला जी काही सत्य परिस्थिती आहे तुमच्या अकाउंट संदर्भातील किंवा तुमच्या पेन्शन योजनेसंदर्भातील ती तुम्हाला तिथे जी आहे ते संपूर्ण माहिती तहसील कार्यालयामध्ये जाऊनच घेणं योग्य राहील. कारण तीन ते चार महिन्याचा जर कालावधी होत असेल तर एकदा तहसील कार्यालयाला भेट देणं हे योग्य असतं. धन्यवाद. पुढील प्रश्न आहे अश्विनीताई कोकारे यांचा. त्या म्हणतायत की मी सातारा जिल्ह्यामध्ये राहते. दर महिन्याला प्रत्येक व्यक्तीला पंधराशे रुपयांचं अनुदान दिलं जातं, परंतु मला फक्त बाराशे रुपयेच मिळतात, तर असं का? तर महत्त्वाचा विषय असा आहे की अश्विनीताई, तुम्ही महाराष्ट्र सरकारच्या कोणत्या योजनेचा लाभ घेत आहात त्या योजनेचं तुम्ही जे आहे ते नाव या ठिकाणी मेन्शन केलेलं नाही, त्यामुळे आम्हाला सुद्धा अंदाज बांधणं हे जे आहे ते थोडंसं कठीण होत आहे. परंतु जर असं काही होत असेल तर सर्वप्रथम तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जाऊन एकदा भेट देऊन तुम्ही पहिल्यांदा तपासून घ्या की तुम्ही ज्या योजनेचा लाभ घेताय ती योजना कोणती आहे. कारण विधवा पेन्शन योजनेमध्ये सुद्धा या प्रकारचे अनुदान जे आहे ते देत नाही. त्याचबरोबर श्रावण बाळ योजनेत सुद्धा अशा प्रकारचं अनुदान कुठेही नाही. त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजनेत सुद्धा अशा प्रकारचं अनुदान नाही. त्यामुळे मला असं वाटतंय की तुम्ही जे आहे ते एकदा तुमच्या तहसील कार्यालयाला भेट देऊन तुमच्या योजनेचं नाव एकदा जाणून घ्या, त्यानंतरच आपल्याला त्यावर जी आहे ती प्रतिक्रिया देता येईल. धन्यवाद. पुढील प्रश्न आहे अनिताताई शेणवी यांचा. त्या कोल्हापूर जिल्ह्यातून प्रश्न विचारतायत की दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीसला मला पेन्शन मंजुरीचे पत्र आले आहे, परंतु अजूनही माझ्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत. माझे बँक खाते कोल्हापूर मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये आहे. तर अनिताताई, महत्त्वाचा मुद्दा हा आहे की तुम्ही ज्यावेळेस पेन्शन योजनेचा फॉर्म भरलात किंवा ज्यावेळेस तुम्ही कागदपत्रे जी आहेत ती त्या ठिकाणी सादर केली होती, त्यावेळेस त्या फॉर्मला, त्या अर्जाला जो आहे तो कोणत्या बँकेचा खाते क्रमांक जोडलात हे एकदा तुम्ही जर त्या ठिकाणी सांगितलं असतं तर बरं झालं असतं. त्याची एकदा खात्री करून घ्या की तुम्ही ज्या अकाउंटविषयी माहिती काढताय तोच अकाउंट नंबर त्या खात्याशी तुम्ही त्यावेळेस संलग्न केला होता का किंवा जोडला होता का. आणि जर असं असेल तर पेन्शन मंजुरीचं पत्र आल्यानंतर तुम्हाला जे आहे ते पगार येणार नाही किंवा पेमेंट येणार नाही असं होऊ शकत नाही. कारण महाराष्ट्र स शासन जे आहे ते पत्र तुम्हाला तेव्हा पाठवतं ज्यावेळेस तुमच्या जी फॉर्मची प्रक्रिया जी आहे ती शंभर टक्के पूर्ण होत असते. तर आणि त्याचबरोबर दुसरा मुद्दा असा की डी बी टी आणि के वाय सी या दोन्ही ज्या सेवा आहेत त्या तुमच्या अकाउंटला लिंक आहेत का याचीसुद्धा एकदा खात्री करून घ्या, तपासणी करून घ्या आणि नंतर जे आहे ते तुम्ही एकदा तहसील कार्यालयाला जाऊन भेट घाला की ह्यांना नक्की काय अडचण आहे. ठीक आहे, धन्यवाद. नंतर पुढील प्रश्न आहे रोशन खोडे यांचा. ते म्हणतायत की पंधराशे पंधराशे रुपये जे आहेत ते मिळाले आहेत. जिल्हा वर्धा इथून त्यांनी संदेश केलेला आहे. काल वर्धा जिल्ह्यातील अमोल यांचा एक संदेश होता की त्यांना एकही रुपया अजून मिळालेला नाही. त्यावर जे आहे ते मी उत्तर त्यांना दिलं होतं की आम आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार या वर्धा जिल्ह्यात जे आहे ते पेन्शन वाटपाचं कार्य महाराष्ट्र सरकार करत आहे. येत्या पंधरा मार्चपर्यंत सर्वांना जे आहे ते पैसे मिळून जातील. तर होऊ शकतं श्रोत्यांनो, कधी कधी काय असतं की कुठल्या बँकेच्या सर्व सिस्टीम आणि या सर्व अडचणींमुळे कधी कधी जो आहे तो थोडासा विलंब होऊ शकतो, परंतु जे पेमेंट आहे किंवा पैसे आहेत ते प्रत्येकाला जे आहे ते महाराष्ट्र सरकार आणि संबंधित बँका जे आहे प्रदान करण्याचं काम नियमितपणे करत असतात. धन्यवाद. पुढील श्रोते आहेत विजय गायकवाड, जे तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद येथून लिहित आहेत की मला जे आहे ते पंचेचाळीसशे रुपये प्राप्त झालेले आहेत. दिनांक एकवीस दोन दोन हजार पंचवीसला पंधराशे, दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीसला आणि दिनांक सात तीन दोन हजार पंचवीस अशा प्रकारे जे आहेत त्यांना पंचेचाळीसशे रुपयांचं जे आहे महाराष्ट्र शासनाने अनुदान दिलेलं आहे. त्यांचं खूप खूप अभिनंदन संदेश करण्यासाठी धन्यवाद. त्यानंतर पुढील श्रोते आहेत सुंदर निमसे. त्यांचं म्हणणं आहे की सर, माझं खातं पोस्टात आहे, परंतु मला डिसेंबर महिन्यापासून एकही जे आहे ते इन्स्टॉलमेंट मिळालेलं नाही. तर सुंदरजी, सर्वप्रथम प्रश्न असा आहे की तुमचं जे डी बी टी आणि या सर्व गोष्टी तुमच्या खात्याला लिंक आहेत का? आणि त्याचबरोबर सर्व श्रोत्यांना जे आहे ते महत्त्वाचा विषय सांगायचा म्हणजे जे आता महाराष्ट्रातील ज्या इलेक्शन्स झाल्या आणि या सर्व गोष्टींमुळे जी आहे ती खूप मोठी उलाढाल, त्याचप्रमाणे लाडक्या बहिणीच्या योजनेसंदर्भातील उलाढाल आणि या सर्व गोष्टींमुळे जे आहे ते थोडंसं काम जे आहे ते महाराष्ट्र सरकारचं आणि संबंधित बँकांचं जे आहे ते वाढलं होतं. त्यामुळे जे आहे पगार येण्यामध्ये किंवा इन्स्टॉलमेंट्स येण्यामध्ये थोडासा विलंब झालेला आहे. परंतु मार्च एंडिंग आत्ता असल्यामुळे जे आहे सर्व व्यक्तींचे पैसे महाराष्ट्र सरकारला देणं अनिवार्य असल्यामुळे जे आहे ज्या लोकांचे पैसे आले नसतील त्यांचे आत्ता मार्च एंडिंगपर्यंत शंभर टक्के पैसे येणार आहेत. ठीक आहे, याची सर्व श्रोत्यांनी जी आहे नोंद घ्यायची आहे. संदेश करण्यासाठी खूप खूप धन्यवाद. आपल्या पुढील श्रोते आहेत सीताबाई वंदे, जिल्हा अमरावती. त्यांचं म्हणणं आहे की पी एम किसान योजनेचे पैसे मिळणार का? मी श्रावणबाळ योजनेचा नियमितपणे लाभ घेत आहे, तर पैसे मिळतील का? सीताताई, तुम्हाला सांगायचं असं की श श्रावणबाळ योजना आणि पी एम किसान योजना या दोन्ही योजनांचं जे इन्स्टॉलमेंट देण्याचा जो कालावधी आहे तो निश्चितचपणे वेगवेगळा आहे. जसं की श्रावणबाळ योजनेचं हे जे अनुदान दिलं जातं ते मासिक अनुदान दिलं आहे दिलं जातं आणि त्याचबरोबर जे पी एम किसान योजनेचं अनुदान आहे ते जे आहे दोन इन्स्टॉलमेंटमध्ये देण्याची जी आहे प्रक्रिया आहे. त्यामुळे या दोन्ही योजना ज्या आहेत वेगवेगळ्या असल्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने त्यांचे इन्स्टॉलमेंट्स मिळेल. पुढील श्रोते आहेत फयाज पठाणजी. ते म्हणतायत की सर, माझं डी बी टी असूनही मला पगार का येत नाही, काय कारण असेल? तर सर्वप्रथम फयाजजी, तुम्ही एक लक्षात घ्या की जर तुम्ही तुमच्या बँक खात्याला डी बी टी जर लिंक केला असेल, के वाय सी तुमचं जर सुरळीत असेल तर, आणि जर तीन चार महिन्यांचा कालावधी जर उलटून गेला असेल तर एकदा तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुमच्या अर्जाची जी आहे ती तुम्ही एकदा जी काय म्हणतात त्याला जी स्टेटमेंट असते ती एकदा बघून घ्या. तुमचा अर्ज जो आहे तो सुरळीतपणे आहे का किंवा तो अर्ज जो आहे तो रद्द झाला आहे का, या सर्व गोष्टींची एकदा तपासणी करून घ्या. जर त्याच्यामध्ये काही तफावत असेल तर ती पूर्ण करून त्या ठिकाणी तुम्ही इन्स्टॉलमेंट्स जे आहेत ते सुरळीतपणे मिळवू शकता. संदेश करण्यासाठी, पाठवण्यासाठी धन्यवाद. आपले पुढील श्रोते आहेत, त्यांनी त्यांच्या नावाचा या ठिकाणी उल्लेख केलेला नाही. त्यांचं म्हणणं आहे डी बी टी झाली तरी मला पैशांचे मेसेजेस आलेले नाहीत. तर त्यांना सांगणं असं आहे की कधीकधी काय असतं की तुमच्या खात्याशी जो आहे तो जर मोबाईल नंबर एखादा जर दुसरा मोबाईल नंबर लिंक असेल तर कधीकधी जे पैशांचे मेसेजेस, ट्रान्झॅक्शन मेसेजेस ज्याला म्हणतो आपण, ते जे आहे ते कन्व्हर्टेड मोबाईल नंबरवर किंवा जे आहे अल्टरनेट मोबाईल नंबरवरती सुद्धा जाऊ शकतात. तर तुम्ही एकदा जे आहे तुमच्या ज्या होम ब्रांच आहे, ज्या बँकेमध्ये तुमचं खातं आहे त्या ब्रांचला एकदा भेट देऊन त्या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर अपडेट करून घ्या आणि त्यानुसार जे आहे तुम्हाला पुढे संदेश प्रणालीची जी सेवा आहे ती तुम्हाला बँकेकडून प्रदान केली जाईल. धन्यवाद. नमस्कार. आपले पुढील श्रोते आहेत महेश सूर्यवंशी यांनी फार महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे, डी बी टी लिंक झाली आहे कसे कळेल? तर सर्व श्रोत्यांना मी उत्तर देतोय की डी बी टी तुम्ही लिंक आहे की नाही हे चेक कसे कराल या संदर्भात या व्हिडिओमध्ये मी उत्तर तर सांगणारच आहे, पण ह्यानंतरच्या पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डी बी टी लिंक आहे की नाही हे कसं पाहावं याविषयीचा एक व्हिडिओ जारी करणार आहे आणि त्यामध्ये जे आहे ते तुम्ही जे आहे प्रत्यक्ष पाहू शकाल. परंतु आता मी जे आहे ते उत्तर देतोय की महाराष्ट्र सरकारची W W W dot N P C I dot G O V dot in he G website आहे ही तुम्ही कोणत्याही ब्राउझरमध्ये जाऊन तुम्ही ही वेबसाईट सर्वप्रथम जी आहे ती ऑन करायची आहे किंवा ओपन करायची आहे. त्यानंतर कन्झ्युमर नावाचं एक ऑप्शन असतं, त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी एक दुसरं ऑप्शन मिळेल की बँक आधार सीडिंग एनेबल्ड या नावाचं एक ऑप्शन असतं, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला अजून एक ऑप्शन मिळेल गेट आधार स्टेटस. त्या ठिकाणी गेट आधार स्टेटस जिथे असेल तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो आहे तो तुमचा बारा अंकाचा आधार कार्ड नंबर त्या ठिकाणी पोस्ट करायचा आहे, टाकायचा आहे आणि त्यानंतर जो आहे तो कॅप्चा कोड टाकल्यानंतर तुमच्या बँकेचं जे डी बी टी संलग्न झालेलं अकाउंट आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी स्क्रीनवर शो करेल किंवा स्क्रीनवर पाहायला मिळेल. तर ही अशी एक प्रक्रिया आहे. कदाचित ज्या श्रोत्यांना ही प्रक्रिया समजली नसेल तर, तर त्या श्रोत्यांनी जे आहे डी बी टी झाली की नाही कसे पाहावे या व्हिडिओचा थोडासा जो आहे तो या व्हिडिओची वाट बघावी. तो व्हिडिओ लवकरच आम्ही या चॅनलवर जारी करणार आहोत. धन्यवाद. तर मित्रांनो, असा हा आजचा आपला प्रश्नोत्तराचा जो आहे व्हिडिओ आपण या ठिकाणी समाप्त करा करत आहोत.
जर तुमचे काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर त्या तुम्ही आम्हाला जे आहे कमेंट बॉक्समध्ये तसेच व्हॉट्सॲप, Telegram, इंस्टाग्राम, फेसबुक आणि तत्सम सोशल मीडिया ॲपवरती विचारू शकता. आमचे चॅनल त्या ठिकाणीसुद्धा उपलब्ध आहे. तसेच हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करणे, चॅनलला सबस्क्राईब करणे आणि इतरांपर्यंत ही महत्त्वाची माहिती पोहोचवणे हे तुमचे कर्तव्य असल्याने हा व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर भेटूया पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये आणि पुन्हा एखाद्या नवीन विषयासह. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.